नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे श्री स्वामी समर्थ महाराजांना लोक एवढे का मानतात, एवढे का पूजतात आणि त्यांच्यावर लोकांची एवढी का श्रद्धा आहे, तर तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ हे महाराष्ट्रात विशेषतः दत्तभक्तांमध्ये एक अत्यंत पूजनीय आणि श्रद्धेने भरलेले व्यक्तिमत्व मानले जाते. त्यांच्या जीवनातील चमत्कार, साधा पण प्रभावी वाणीतील आध्यात्मिक संदेश आणि लोकांना दिलेले संकटमुक्तीचे अनुभव यामुळे त्यांच्यावर लोकांची अढळ श्रद्धा बसलेली आहे. स्वामी समर्थांनी जेव्हा अक्कलकोट येथे वास्तव्य केले तेव्हा त्यांच्या अवतारी रूपाची ओळख सर्वदूर पसरली. लोक त्यांना केवळ संत नव्हे तर साक्षात परमात्मा मानतात. स्वामी समर्थांची प्रसिद्धी कुठल्याही प्रचारामुळे नव्हे तर लोकांनी स्वतः अनुभवलेल्या चमत्कारांमुळे झाली. कोणी रुग्ण बरा झाला, कोणी कर्जमुक्त झाला, कोणी घरातील क्लेशापासून मुक्त झाला. हे सर्व अनुभव लोकांनी प्रत्यक्ष अनुभवले आहेत आणि आपले जीवन बदलले, म्हणून त्यांच्यावर श्रद्धा अधिकाधिक वाढत गेली. त्यांनी कोणत्याही जातीपातीचा किंवा धर्माचा भेद न करता सर्वांनाच मदत केली. हे त्यांचं वैशिष्ट्य होतं की त्यांचं प्रेम आणि दया सर्वसामान्य माणसांसाठी होतं. कोणताही गरीब, लाचार, दुःखी माणूस त्यांच्या चरणी गेला तर स्वामींनी त्याला आश्रय दिला. स्वामी समर्थ हे केवळ धार्मिक गुरु नव्हते तर ते जीवनातील मार्गदर्शक होते. त्यांनी केवळ मंत्र किंवा पूजा सांगून न थांबता माणसाला त्याच्या कर्मावर लक्ष केंद्रित करायचं कसं हे शिकवलं. कर्म करा, भक्ती ठेवा आणि चिंता करू नका, हा त्यांचा मूळ संदेश होता. त्यांनी असेही सांगितले की संकट येणारच, पण त्या संकटांवर मात करण्यासाठी मनोबल ठेवा. त्यांनी भक्तांना मानसिकदृष्ट्या खंबीर बनवलं आणि जीवनात श्रद्धा ठेवून मार्गक्रमण करण्याचं बळ दिलं. अनेक वेळा असे प्रसंग देखील घडले की एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातील अडथळे, अज्ञात शक्तीने निर्माण केलेली त्रासदायक अवस्था किंवा वैवाहिक जीवनातील त्रास या सगळ्यांपासून मुक्तता मिळवण्यासाठी लोकांनी स्वामींचं स्मरण केलं आणि चमत्कारिकरित्या त्यांचं जीवन सुधारलं. अशा हजारो अनुभवांमुळे लोकांनी त्यांच्या साक्षात दिव्यता मानली. कोणतंही मोठं मठ किंवा संस्थान न उभारता साध्या झोपडीत बसूनही त्यांनी आपलं तेज आणि प्रभाव प्रस्थापित केला. त्यांची वाणी कठोर वाटली तरी तिच्या मागे असलेले तत्त्वज्ञान अत्यंत गूढ आणि सूक्ष्म होतं. भय नाही रे, मी आहे, हे त्यांच्या वाक्यांनी माणसाच्या मनातील भीती नाहीशी केली. ते कुठेही जात नसत, भक्त स्वतः त्यांच्याकडे येत असत. स्वामी समर्थांबद्दल असंही म्हणतात की कोणत्याही संकटात असलेला माणूस त्यांच्या फोटोपुढे डोळे मिटून बसला तरी त्याला एक विलक्षण मानसिक शांतता लाभते. ही शक्ती केवळ एक सामान्य संतांमध्ये असू शकत नाही, ही केवळ परमेश्वरी अवतारामध्येच असते. अनेक भक्तांनी लिहिलेल्या चरित्रांमध्ये असे नमूद केले आहे की स्वामी समर्थ हे दत्तगुरूंचे चौथे अवतार आहेत.
त्यांच्या आध्यात्मिक सामर्थ्याची सुरुवात हिमालयात ध्यानात बसून झाली आणि नंतर त्यांनी दक्षिण भारत, विशेषतः तिरुवन्नमलई, रामेश्वर, बनारस, पंढरपूर, तुळजापूर, सोलापूर, शेगाव या तीर्थक्षेत्रांमध्ये अनेक वर्ष भ्रमंती केली. त्यांनी स्वतःची ओळख लपवून ठेवली, पण अक्कलकोटमध्ये आल्यावर दिव्यतेचं प्रकट स्वरूप लोकांसमोर आलं. स्वामी समर्थांचे एक केवळ वेगळंच वैशिष्ट्य म्हणजे त्यांची दूरदृष्टी असलेलं वर्तन. ते कोणत्याही व्यक्तीला फक्त पाहून सांगू शकायचे की त्याच्या आयुष्यात काय अडथळा आहे, कोणता दोष आहे आणि त्यावर उपाय काय आहे. त्यांनी अनेक व्यसनी माणसांना व्यसनमुक्त केलं, अनेक घरांमध्ये प्रेम निर्माण केलं आणि अनेक भटक्या माणसांना स्थिरता दिली. त्यांनी देव, धर्म, पूजा, व्रत या गोष्टींपेक्षा अंतःकरणातील श्रद्धेला महत्त्व दिले. स्वामी समर्थांच्या शिकवणीत एक स्पष्ट संदेश होता की मनापासून जर तुमचं कर्तव्य पवित्र असेल तर देव नक्की तुमच्यावर कृपा करतो. त्यांनी कर्मयोग शिकवला आणि तुकाराम, रामदास, ज्ञानेश्वर अशा संतांसारख्या संतांच्या विचारांची आठवण करून दिली. त्यांनी सामाजिक विषमता, अंधश्रद्धा आणि आळसाविरोधात आवाज उठवला. त्यामुळे त्यांचं कार्य केवळ आध्यात्मिकच नाही तर सामाजिक सुधारणात्मक सुद्धा होतं. आजही अक्कलकोटमध्ये लाखो भाविक दरवर्षी त्यांच्या समाधीस्थळी दर्शनासाठी येतात. केवळ भारतातच नव्हे तर परदेशांमध्येही स्वामी समर्थांचं मंदिर, सेवा केंद्र आणि भक्तगण आहेत. प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांच्या नावाचं एक वेगळं स्थान असतं. कोणत्याही संकटात स्वामी समर्थ म्हटलं की माणसाला धीर येतो. ही श्रद्धा काही पुस्तकी नाही तर अनुभवावर आधारित आहे. भक्तगण स्वामी समर्थ महाराज की जय म्हणून जेव्हा त्यांच्या नावाचा जयघोष करतात तेव्हा तो केवळ एक मंत्र नसतो, तर तो आत्मविश्वासाचा आणि श्रद्धेचा शक्तिमंत्र असतो. अनेकदा जीवनातील कठीण प्रसंगी भक्तांनी स्वामींचं नाम घेतलं आणि संकट पार झाल्याचा अनुभव देखील घेतला. ही अनुभूती इतकी खोल आहे की ती कोणत्याही विश्लेषणापलीकडे आहे. स्वामी समर्थांनी जे मार्गदर्शन केलं ते अत्यंत साधं पण परिणामकारक होतं. तू एक पाऊल चल, मी 100 पावले येईन, असं त्यांचं भक्तांवर असलेलं प्रेम होतं. ते केवळ बोलून नव्हे तर कृतीतून भक्तांच्या आयुष्यात उतरत. अशा संताला लोक एवढे मानतात कारण त्यांच्या श्रद्धेचा पाया केवळ भक्तीवर नाही तर अनुभवावर आहे. त्यांच्या जीवनातील चमत्कार, उदात्त विचार आणि दैवी सामर्थ्य यामुळेच आजही स्वामी समर्थांचं नाव हजारो लोकांच्या ओठांवर आहे. स्वामी समर्थ हे भक्तांच्या मनाचा कोंडमारा दूर करणारे, संकटातून उभं राहण्यासाठी प्रेरणा देणारे आणि जीवनातील अंधाराचा आशेचा दीप लावणारे एक जिवंत साक्षात्कार आहेत. त्यांच्यावर असलेली लोकांची अढळ श्रद्धा ही त्यांच्या प्रेम, कृपा आणि चैतन्यामुळेच आहे. म्हणून आज कितीही आधुनिक काळ आला तरी स्वामी समर्थ हे भक्तांच्या हृदयात तेवढ्याच श्रद्धेने स्थान घेऊन आहेत. या सगळ्या गोष्टींमुळे खूप सारे भक्तजन स्वामी समर्थांना खूप मानतात आणि त्यांना अनुभव देखील आलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या स्वामी भक्तांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.